खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त शरद प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचा सोमवारी 30 जून रोजी वाढदिवस आहे. या निमित्तानं शरद प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीनं रविवार दिनांक 29 जून रोजी हॉटेल सिटी पार्क इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक महेश गादेकर, शरद प्रतिभा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत बाबर, दीपक राजगे, भरत जाधव, शंकर पाटील, नाना काळे, सुनीता रोटे, शंतनू साळुंखे, शशिकांत सोनटक्के, अमित मोतेवार, सिद्धलिंग मेत्रे, संपन्न दिवाकर, विपुल केसकर, जावेद शिकलगार, रिजवान शेख, संजय जाबा, राकेश सोनी यांची उपस्थिती होती. दरम्यान माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी शरद प्रतिभा प्रतिष्ठाननं आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष महेश गादेकर यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
होणाऱ्या सुप्रियाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सोलापुरात प्रशांत बाबर आणि दीपक राजगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथं जे रक्तदान शिबिर घेतलं आहे त्या शिबिरात चांगला उत्साह तरुणात दिसत आहे. आज संध्याकाळी क्रीडा क्षेत्रातल्या प्रशिक्षक आणि खेळाडूंचाही सत्कार होणार आहे आणि सुप्रियाताई ह्या 8 वेळा संसदरत्न झालेल्या आहेत, त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा.
खासदार सुप्रिया सुळे यांचा 56वा वाढदिवस आहे. या निमित्तानं 56 जणांनी रक्तदान करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
56व्या वाढदिवसानिमित्त 56 युवकांचं रक्तदान करण्याचा आमचा मानस आहे आणि तो पूर्ण होईल याची मला खात्री आहे. आणि अजून जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून रक्तदान व्हावं, कारण आता सध्याची परिस्थिती बघितली तर रक्ताचा तुटवडा निर्माण होतो आहे. त्या निमित्तानं आम्ही हे औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे.
या रक्तदान शिबिरास अक्षय ब्लड बँकेनं सहकार्य केलं.